आज या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. विषय असा आहे की Udgir तालुक्यातील चोंडी या गावी चोंडी गाव ते चोंडी तांडा हा रस्ता अद्यापही या ठिकाणी झालेला नाही. भारत स्वातंत्र्य होऊन आज साठ सत्तर वर्ष झाले आणि आमच्या लमान तांड्यावर आजही अनेक ठिकाणी रस्त्याची सुविधा उपलब्ध झालेली नाही. अनेक वर्ष झालं चोंडी गावातील आमच्या चोंडी तांड्यावरील आमचे समाज बांधव असतील किंवा गावातील काही प्रतिष्ठित लोक असतील यांनी सर्वांनी प्रयत्न करून हा रस्ता करण्याचा प्रयत्न केला, पण अद्यापही हा रस्ता पूर्ण होऊ शकला नाही. फक्त त्या ठिकाणी एका शेतकऱ्यामुळं हा रस्ता या ठिकाणी अडलेला आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही तहसीलदार साहेबांची भेट घेतली की जमीन महसूल कायद्याअंतर्गत एकशे त्रेचाळीसनुसार दोन सर सर्वे नंबरच्या बांधावरनं वहिवाटीचा रस्ता जर परंपरागत रस्ता असेल तर तो कुणालाही अडवता येत नाही आणि तो रस्ता खुला करून देण्याचे सर्व अधिकार तहसीलदार साहेबांना आहेत. तर आम्ही तहसीलदार साहेबांना या ठिकाणी भेटून सांगितलेलं आहे की हा सर्वे नंबरवरून जाणारा रस्ता आहे आणि एकोणीसशे साठपासून या रस्त्यांना आमचे लोक त्या ठिकाणी रहदारी करतायत, पण एका आडमुठ्या शेतकऱ्यामुळं आज या ठिकाणी अनेक वर्षापासून आमच्या समाज बांधवांना त्या त्या ठिकाणी त्रासाला सामोरे जावं लागत आहे. रात्री बेरात्री एखादी दवाखान्याचा विषय आला तर त्या ठिकाणी बाजावर त्या माणसाला टाकून गावापर्यंत आणल्याशिवाय म्हणजे जवळपास तीन चार किलोमीटर त्यांना पायी चालत आल्याशिवाय त्या ठिकाणी पर्याय नाही. एखादी मयत झाली, पावसाळ्याच्या दिवसामध्ये शाळेला जाणारे येणारी मुलं असतील, अत्यंत त्रासातून आजपर्यंत आमचे हे समाज बांधव या ठिकाणी त्या ठिकाणी राहत आहेत. तर आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती केली की आपण स्वतः या ठिकाणी येऊन एक दोनशे तीनशे मीटरचा रस्त्याचा प्रश्न राहिलेला आहे, तेवढा रस्त्याचा प्रश्न सुटला तर आमच्या चोंडी तांड्याला जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता उपलब्ध होणार आहे. अन्य हा प्रश्न जर या ठिकाणी तात्काळ सोडवण्यात नाही आला तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी घोषित करतो की आम्ही या विरोधामध्ये तीव्र आंदोलन हाती घेऊ आणि या गावकऱ्यांना आम्ही न्याय मिळवून देऊ असं या ठिकाणी सूचित करतो.